नमस्कार, मी प्रोफेसर शिवाजीराव कोठुळे. आज आपण आहेत भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष ईश्वरजी तांबडे यांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर काही प्रश्न घेऊन आपण ईश्वरजी तांबडे यांच्याकडे आलो आहोत. तर आपण पहिल्यांदा ईश्वरजी तांबडे यांना विचारूया, यांच्या राजकीय करिअरची सुरुवात केव्हा झाली आणि कशी झाली? बोला.
मी सुरुवातीला समता युवा मित्र मंडळाची स्थापना गावामध्ये केली. त्या माध्यमातून सामाजिक समाजसेवा करण्याचं आम्ही ठरवलं. त्यातून शंभर युवक बरोबर घेऊन समाजसेवा करायला चालू केली आणि नंतर आमचा सहवास स्वर्गीय मुंडे साहेबाशी आला आणि स्वर्गीय मुंडे साहेबांच्या विचाराला प्रेरित होऊन आम्ही राजकीय करिअरला सुरुवात केली.
याच्यानंतर ईश्वरजी तांबडे साहेबांना आपण दुसरा प्रश्न विचारूया की यांच्या राजकीय करिअरची यांनी सुरुवात केली खरी, परंतु यांनी सामाजिक जे कार्य केले, तर तुमचे सामाजिक जे कार्य असतील त्याच्याबद्दल थोडाफार आढावा सांगितला तर बरोबर.
तसं तर सामाजिक कार्य भरपूर आहे. गेली वीस वर्षापासून मी समाजसेवा आणि पक्षाचं काम करतो. त्यामुळं थोडक्यामध्ये काही मुद्दे आहेत की का मागच्या काळामध्ये डीसीसी बँकेचे गुन्हे दाखल झाले होते शेतकऱ्यावर.
हम्म हम्म बर
डोंगरपट्ट्यातील चिखलबीड व कडकी अनेक गावचे शेतकरी माझ्याकडे आले की आम्ही लपू आम्हाला लपून बसायची पाळी आली किंवा आमचा गुन्हा नसतानाही आमच्यावर चारशे वीसचे गुन्हे दाखल झाले.
हम्म बर
त्यावेळेस मी ठरवलं की आपण खरोखरच या शेतकऱ्याच्या कामाला पडलं पाहिजे आणि बरेचसे शेतकरी बरोबर घेऊन आम्ही बीडला एस पी ऑफिसकडे गेलो. एस पी ऑफिसला तसंच त्यावेळेसचे तत्कालीन डीसीसी बँकेचे प्रशासक तासकाळे साहेब यांना घेराव घातला आणि जे शेतकऱ्यावर खोटे गुन्हे दाखल झाले होते त्याच्या सर्व फाईल समोर नेऊन साहेबांना दाखवल्या आणि हे कसे गुन्हेगार नाहीत हे त्यांना ज्यावेळेस आम्ही पटवून सांगितलं त्यावेळेस पार्श्वभूमीच्या हेडिंगला पहिली बातमी त्यांना छापली की निश्चितपणे ह्या शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे, चुकून गुन्हे दाखल झाले आहे, त्यावेळेस बीड जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याचे गुन्हे मागे घेणार अशी बातमी आम्हाला त्यांना आश्वासन दिले.
बर तर मला सांगा, तुम्ही वडवणी तालुक्यामध्ये दहा वीस वर्ष झालं सामाजिक कार्यामध्ये अग्रेसिव्ह आहेत, तर तुम्हाला वडवणी तालुक्यामध्ये महत्वाचे मुद्दे काय वाटतात? प्रश्न काय आहेत वडवणी तालुक्याचे? प्रश्न काय आहेत?
वडवणी वडवणी तालुक्यामध्ये अनेक मुद्दे आहेत, रस्त्याचे आहे, पाण्याचे आहे, सर्व आहेत. परंतु आज सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की वडवणी ते थेटेगाव हा रस्ता हा रस्ता आपण मागच्या काळामध्ये या ठिकाणी धारूर तालुक्यामध्ये मोठं आंदोलन केलं आम्ही की हा रस्ता व्हावा म्हणून.
बर
पाडळशिंगी ते थेटेगाव आंबेजोगाई जाणारा हा रस्ता आज वडवणीच्या पुढे स्वामी समर्थ मंदिरापर्यंत आलेला आहे, परंतु जाणीवपूर्वक हे लोकप्रतिनिधी आजचे आपले माजलगाव मतदारसंघाचे यावर दुर्लक्ष करत आहेत असं आम्हाला जाणवलं. आणि सगळ्यात मोठा मुद्दा हा आहे आणि तो मुद्दा सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी या ठिकाणी काम करत आहोत.
परंतु हा मुद्दा तुम्ही तुमच्या वरिष्ठांच्या कानावर घातला?
शंभर टक्के आम्ही आमच्या नेत्या पंकजाताई असतील, प्रीतमताई असतील किंवा आमचे राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही हे निवेदन पाठवले आहे. लवकरात लवकर या रस्त्याची सुरुवात व्हावी, त्यांना बजेट यावं यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
या व्यतिरिक्त जे डोंगरपट्ट्यातले तरुण युवक आहेत, दहावी असेल, बारावी असेल, एमबीबीएस असतील क्षेत्रात सीईटी उत्तीर्ण झालेले, इंजिनिअरिंग क्षेत्रातले सीईटी उत्तीर्ण झालेले असे बरेचसे विद्यार्थी असतात. वेगवेगळ्या प्रायव्हेट कंपनी असेल किंवा सरकारी नोकरीमध्ये उत्तीर्ण झालेले, मेरिटमध्ये आलेले लोक असतील, या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय उपक्रम राबवता?
आम्ही बरोबर मुद्दा आहे, हे विद्यार्थी आपल्या डोंगरपट्ट्यातील वडवणी तालुक्यातील सर्व विद्यार्थी हे प्रेरित व्हावा म्हणून आम्ही वडवणी तालुक्याचे डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, I P S झाले, पोलीस भरतीमध्ये झाले, या सर्वांना आम्ही मोठा कार्यक्रम घेऊन सत्कार सोहळा ठेवतो की जेणेकरून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांना प्रेरित व्हावा त्यांचे पालक, मुलं, आणि ते सुद्धा या नोकरीला लागाल. त्यासाठी आम्ही वेळोवेळी कार्यक्रम घेतो. जिल्हा परिषद शाळा असेल, कोणाची कोणती शाळा पडली असेल तर शासनामार्फत त्याला काहीतरी मिळवून द्यावा यासाठी सुद्धा प्रयत्न आम्ही नेहमी करत असतो.
यात सर्व काम करत असताना आता जे तुम्ही चिखलबीड जिल्हा परिषद माध्यमातून येत आहात, तर पक्षानं जर संधी दिली तर तुम्ही त्या सर्कलमधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहात?
शंभर टक्के इच्छुक आहे. आज गेली वीस वर्षे मग सांगितलं की मी एकनिष्ठ आहे, कोणत्याच पक्षांतर केलेलं नाही.
बर बर
आणि तसं तर आम्ही मग सांगितलं की शेतकऱ्यासाठी अहोरात्र कष्ट केलेलं आहे.
हम्म
मागच्या काळात इंडिया बँकेच्या समोर उपोषण केलं, बँक नवीन झाली होती आणि नव्वद टक्के लोकांना त्याचा फायदा होणार नव्हता, कारण नो ड्यूज मागत होते.
हम्म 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 हम्म
सोसायटीचं प्रत्येक शेतकऱ्यावर कर्ज होतं. मग आम्ही त्या ठिकाणी उपोषण करून बँकेला त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला कर्ज मिळालं पाहिजे यासाठी उपोषण केलं आणि कर्ज मिळून पण दिलं.
सुट्टी
प्रत्येक गावात शंभर टक्के कोट्यवधीचं कर्ज त्या सर्कलमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही उपोषण केल्यामुळे मिळालं, हे नाकारता येणार नाही. तसंच अनेक करोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही गावोगाव फिरलो आणि पूर्ण जे भयभीत झालेले लोक होते त्यांना या ठिकाणी आम्ही भय देण्याचा प्रयत्न, अभय देण्याचा प्रयत्न केला.
हम्म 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 आधार देण्यात.
करोना सेंटर बंद पडलं होतं, वडवणीचं आम्हाला नाईक नवरे डॉक्टर हे सर्व टीम माझ्याकडे आली.
बर हम्म. हम्म.
त्यावेळेस म्हणले की वडवणी करोना सेंटर बंद पडल्यामुळं सर्व हे यांना आंबेजोगाईला किंवा बीडला जावं लागेल. मग आम्ही आमच्या नेत्यांना बोललो, प्रीतमताईंना, आणि ते कोरोना सेंटर बंद पडल्याला लगेच चालू करायला लावलं.
बर.
असे अनेक कामं शेतकऱ्याचे असतील किंवा पगाराचे असतील ह्या सर्कलमध्ये कामं केलेले, त्यामुळं माझा अधिकार आहे की मी जिल्हा परिषद लढवण्यासाठी मी शंभर टक्के लढू शकतो आणि निश्चितपणे मला जर पंकजाताई प्रीतमताईंनी तिकीट दिलं तर ही जनता माझ्यासोबत येईल असे शंभर टक्के शाश्वती.
बर. आता तुम्ही ईश्वरजी तांबडे यांच्याशी बोलत होता आणि त्यांनी सांगितलं, त्यांच्या सामाजिक कार्याचा आढावा सांगितला, त्यांनी केलेले कार्य सांगितले. तर त्यांना आता शेवटचा प्रश्न विचारूया. जर पक्षामध्ये खूप सारे मातब्बर नेते आहे वडवणी तालुक्यामध्ये, भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा जे काही मित्र पक्षाचे असतील, मातब्बर नेते असताना ईश्वर तांबडेंनी मी माझं नाणं कसं खणखणीत आहे हे आपल्याला त्यांनी सांगितलं, परंतु यांच्याकडे काही रोडमॅप तयार आहे का? यांचं विजन काय आहे? इलेक्शनमध्ये निवडणुकीत उतरवल्यानंतर उतरल्यानंतर डोंगर पट्ट्याच्या विकासासाठी त्यांच्या डोक्यामध्ये काही गोष्टी आहेत का, विचार आहेत का? तर हे तुम्ही थोडक्यात सांगितलं तर बरं होईल.
शंभर टक्के ह्या डोंगरपट्ट्यामध्ये वडवणी तालुक्यामध्ये अनेक कामं रखडलेले आहेत. आज तुम्हाला आताच सांगितलं की लोकप्रतिनिधी फक्त येतात, निवडून आले की पुन्हा लक्ष देत नाही. परंतु आजचा प्रश्न रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, गावातील प्रत्येक घरकुलाचे प्रश्न आहेत, जलजीवनचे प्रश्न आहेत. हे मार्ग लावण्यासाठी आम्ही इथून मागेही तत्पर आहोत. आज तहसीलचा प्रश्न असेल, पोलीस स्टेशनचा प्रश्न असेल, आम्ही कंटिन्यू समोर येऊन या ठिकाणी सर्वसामान्यासाठी झगडत आहोत. त्यामुळं हे विजन आमचं कायमस्वरूपी असणार आहे. इथून मागे आमच्याकडे पद नसताना सुद्धा लाभाचं आम्ही अनेक कामं केलीत. हे कामाचा पाढा जर वाचायचा ठरला तर वेळ भरपूर तुम्हाला लागेल, त्यामुळे मी सांगत नाही. परंतु मला शंभर टक्के खात्री की मी जे आजपर्यंत केलेलं काम आहे ते सर्कलमध्ये पद नसताना भरपूर कामं केलेले, त्या कामाच्या जीवावर शंभर टक्के मी या निवडणुकीमध्ये रिंगणात पक्षानं जर संधी दिली तर उतरणार आहे. आणि माझं काम नुसतं सामाजिकच नाही तर गेली अनेक वर्षापासून धार्मिक कार्य सुद्धा करतो. मी स्वतः मोठा खर्च करून रामजन्मोत्सवाचा कार्यक्रम करतो, जेवणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी देतो.
बर
असे अनेक धार्मिक कामं सुद्धा या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे ह्या डोंगरपट्ट्यातली जनता ही आमच्यावर प्रेम करणार आहे. सर्व जाती धर्मातील लोक आमच्यावर निश्चितपणे प्रेम करतील आणि आशीर्वाद देतील अशी आम्हाला खात्री आहे.
बर. शेवटचा प्रश्न असा आहे की तुमचं पक्षासाठी, भारतीय जनता पार्टीसाठी योगदान काय आहे? तरी काय तुम्ही लढा कसा उभा केला किंवा संघटना वाढवली, काय असे तुमचे काही खास मुद्दे असतील तर सांगा.
तसं तर मी पक्षाचे वेगवेगळे पद मला मिळालेले आहेत आणि त्या माध्यमातून मी भरपूर कामं केलेली आहेत.
बर
पक्षाचे जे नोंदणीचा कार्यक्रम असतो तो मी रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड ब्रेक सदस्य नोंदणी केली.
बर पक्ष वाढवण्यासाठीचा. बर
आदरणीय पंकजाताई आणि प्रीतमताईंनी वेळोवेळी माझा सत्कार केला.
बर
वडवणी तालुक्यात सगळ्यात जास्त पक्षाची नोंदणी आणि पक्षाचं काम हे मी वेळोवेळी करून दाखवलेलं आहे.
हं.
त्यामुळं माझा यथोचित सत्कार झाला आणि प्रत्येक कामामध्ये मी एक निष्ठेनं काम केलेलं आहे. आज निष्ठेचं काम म्हण निष्ठा जर झालं तर म्हणलं तर शंभर टक्के निष्ठेवंत माणूस जर पाहिला तर त्याचा विचार शंभर टक्के पुढच्या काळामध्ये होईल असं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
फळाला आली तर म्हणजेच ईश्वरजी तांबडे यांनी सांगितलं की मी पक्षासाठी कसा महत्वाचा आहे आणि त्यांनी केलेले कार्य यांचा आढावा त्यांनी दिलाच, परंतु हा शेतकऱ्यांचा मुलगा याचा भारतीय जनता पक्ष विचार करेल का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. चिखलबीड सर्कलमध्ये किंवा वडवणी तालुक्यामध्ये खूप सारे राजकीय नेते आहेत, मातब्बर नेते आहेत, आमदार खासदारासारखे मातब्बर नेते सुद्धा याच तालुक्यामध्ये आहेत. तरी या निष्ठावंताला न्याय मिळेल का, हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. परंतु या जनतेमध्ये प्रत्येकाच्या तोंडामध्ये ईश्वर तांबडेचं नाव घुमत आहे. तर अशा निष्ठावंताला जर तिकीट जर भेटलं तर विजय हा निश्चित आहे. तर त्यामुळे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात याच्याकडे सर्व वडवणी तालुक्याचं चिखलबीड सर्कलचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन समीरसह शिवाजी कोठुळे, धन्यवाद.